CM news मध्ये सर्वांचं स्वागत. अखिल कोकण युवा संघ यांच्या वतीने यांच्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये पुरस्कार सोहळा तसेच हळदी कुंकू समारंभ या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया.
28 जानेवारी रोजी अखिल कोकण युवा संघाचा आठवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. अखिल कोकण युवा संघटना गेली 10 वर्षांपासून पुणे शहरामध्ये रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोकणवासीय बांधवांना एकत्र घेऊन समाजोपयोगी कार्य करत आहे. संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये कोकणातील नृत्य पोवाडा युनिव्हर्सल अकॅडमीकडून शिवकालीन मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक आणि ओंकार घाटगे सरांच्या विद्यार्थ्यांनी धनुर्विद्येचं चित्तथरारक प्रात्यक्षिक सादर केलं. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल संघटनेकडून दरवर्षी दिला जाणारा कोकण भूषण पुरस्कार यावर्षी दीपाली प्रदीप धुमाळ, राजेंद्र सखारामराव मोरे यांना देण्यात आला. कार्यक्रमासाठी स्वीकृत नगरसेवक सचिन दांगट, संदीप उत्तेकर, संतोष मेढेकर, किशोरभाऊ पोकळे, श्रद्धाताई शिंदे, प्रसाद जाधव, बाबा धुमाळ, रवींद्र शिंदे, राजेश पवार, अनिकेत जावळकर, अरविंद चव्हाण, रवींद्र कदम, गणेश मोरे यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे अध्यक्ष किसनदादा भोसले यांनी समस्त कोकणवासियांना मार्गदर्शन केलं. यावेळी 2000 कोकणवासीय बांधव उपस्थित होते. प्रमुख उपस्थितीमध्ये राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, आमदार भीमराव तापकीर, चिपळूणवरून पूजाताई शेखर निकम, नगरसेविका सायली वांजळे, ममताताई दांगट, अश्विनीताई पोकळे, भावना पाटील, सुनीता डांगे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अक्षय मोरे यांनी केलं, तर प्रस्तावना सचिव सचिन उत्तेकर यांनी केले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष गणेश जाधव, खजिनदार सुरेश शिगवण, सहसचिव प्रवीण मुकनाक, संघटक भगवान शिंदे, अविनाश महाडिक, रमेश मोरे, गणेश मोरे, गणेश घोलप, विश्वनाथ कदम, उमेश आमले, हनुमंत महाडिक, अजय सपकाळ, उमेश घाणेकर, विलास सावंत, तुकाराम उत्तेकर, जितेंद्र उपाले, बंडू सपकाळ, अनिल उपाले इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
कोकण युवा संघ यांच्या वतीने जो कार्यक्रम घेण्यात आला, अतिशय सुंदर हा उपक्रम होता. यामध्ये पुरस्कार देखील देण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष किसनदादा भोसले हे आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. काय सांगाल सर, तुम्ही दरवर्षी वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रम घेत असता.
खरंच या माध्यमातून आपण माझी मुलाखत घेतात त्याबद्दल पहिले तुमचं अभिनंदन आणि तुमचे मी आभार मानतो.
पाहता पाहता आमचं बाळ 8 वर्षाचं झालं. 10 वर्षापूर्वी आम्ही एक कल्पना केली होती की या पुणे शहरामध्ये वास्तव्यात असणाऱ्या कोकणवासियांची युवा संघटनेची एक संघटना असावी. त्यानिमित्त गणेश जाधव असू द्या, सचिन उतेकर असू द्या, सुरेश शिगवण असू द्या आणि त्यांचे सर्व सहकारी असू द्या, यांनी आमच्या विचारधारेतून ही कोकण युवा संघटना स्थापन केली. आणि कोकण युवा संघटना स्थापन केल्यानंतर दरवर्षी आपण पाहिलात या कार्यक्रमाला किती लोकांची उपस्थिती आहे. पुणे शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये राहिलेल्या लोकांना एका दिवशी या ठिकाणी बोलवून अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम करत असतात. बरं, नुसता कार्यक्रम करत नसतात. ही संघटना आमच्या कोकणातून या पुणे शहरामध्ये आल्यानंतर आईवडिलांच्या कृपेने, परमेश्वराच्या आशीर्वादाने आज आपापल्या क्षेत्रामध्ये जे अग्रेसर आहेत, असे खाणीतून, जसा कोळशाच्या खाणीतून आपण दगड शोधून काढतो, हिरा शोधून काढतो, तसे हिरे शोधून काढून त्यांना सन्मानित करतात. जेणेकरून माझ्या कोकणातून आलेला हा बांधव आज या ठिकाणी प्रगतीवरती आहे. प्रगतीच्या माध्यमातून त्यांनी समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, त्यांना या ठिकाणी आणून ते सन्मानित करतात. असे अनेक वर्ष कोकण भूषण पुरस्काराने सन्मानित करतात. आजही ज्यांना दोन पुरस्कार दिले ते अतिशय उत्कृष्ट व्यक्तिमत्वांना दिले, जे खरंच त्या पुरस्काराचे मानकरी आहेत. त्या पुरस्काराला धरून त्यांचं जे काम आहे ते खरंच ते योग्य पद्धतीने त्यांनी त्यांचं परीक्षण केलं. अशा पद्धतीने दरवर्षी त्यांचं परीक्षण असतं. मी आमच्या या युवा संघटनेच्या वतीने सांगू इच्छितो की पुढील वर्षी आम्ही एक नवीन पद्धत सुरू करणार आहोत आणि पद्धत सुरू करत असताना कोकण जीवन गौरव पुरस्कार जाहीर करणार आहोत आणि कोकण भूषण पुरस्कार जाहीर करणार आहोत आणि कोकण युवा उद्योजक म्हणून आदर्श उद्योजक आम्ही पुरस्कार असे जाहीर करणार आहोत. अशा पद्धतीने ही वाटचाल चालू आहे. खरंच या सर्व मंडळींचं आपला उद्योगधंदा करून माझ्या कोकणातील बांधवांसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि ते करण्याचाही सातत्याने प्रयत्न करत असतात. आपला प्रपंच नीटनेटका करत असताना माझ्या समाजाचा संसार सुखी चालावा म्हणून झोकून देणारी माणसं खऱ्या अर्थाने आमच्या कोकणाची श्रीमंत आहे. बरोबर, काही आसमानी संकट असू द्या, हॉस्पिटलायझेशन असू द्या, गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणाची मदत असू द्या, अशा पद्धतीने अनेक प्रकारचे उपक्रम आम्ही या संघटनेच्या माध्यमातून राबवत असतो, जेणेकरून 300-400 किलोमीटर आमचा कोकण बांधव पुण्यात आलेला आहे. त्याला आपण या ठिकाणी राहत असताना कुठल्याही प्रकारच्या अडीअडचणी येऊ नये, त्याच्या सुखादुःखामध्ये त्याला एकटेपणा वाटू नये म्हणून संघटना या ठिकाणी सातत्याने काम करत असते. आणि संघटनेला आमचे सचिन भाऊ दांडक, आमच्या त्यांच्या मिसेस यांचं नेहमी सहकार्य असतं. अशी ही स्थानिक लोकांनी आम्हाला सहकार्य दिल्यानंतर आम्ही जे कार्यक्रम करतो त्याच्यामध्ये जसं दुधात साखर पडावी असं या स्थानिक मंडळीचं आमच्यामध्ये योगदान असतं, म्हणून हे सर्व शक्य आहे हो. असं हे तर परत एकदा मी आमच्या संघटनेच्या या पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो. आपण माझी बाईट घेतली त्याबद्दल आपलं मनापासून आभार मानतो आणि आपण या ठिकाणी उपस्थित राहून आमच्या या कार्यक्रमाचं प्रक्षेपण करत आहात त्याबद्दल तुमच्या संघटनेचं, तुमच्या संस्थेचं मी मनापासून आभार मानतो.
आजच्या या कार्यक्रमामध्ये एक वैशिष्ट्य म्हणजे हळदी कुंकू हा महिलांचा सण असतो, उत्सव असतो, पण माझ्या कोकणवासियांच्या बांधवांनी आमच्या महिला भगिनींसाठी हळदी कुंकू ठेवलंय. एकदा 25% आपण या ठिकाणी उपस्थित आहे, पण आम्ही आपलं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. आमच्या महिला भगिनींना तुम्ही सन्मान आदर देत पुढाकार दिलाय आणि खऱ्या अर्थानं तिचा सन्मान म्हणजे एका पूर्णांगीचा सन्मान करण्यासाठी मी तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित असते. कोकण म्हटलं की अथांग सागर, प्रेमळ माणसं आणि एकजुटीने कुठेही राहत स्वतःबरोबर समाजाचा विचार करणारी माणुसकी हे डोळ्यासमोर येतं. मी राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम करते. किसन दादा, माझ्याकडे पूर्ण राज्याचा अहवाल येतो, आढावा येतो. यामध्ये मी गेल्या वर्षी सांगितलं आणि अजूनही तो अहवाल तसाच आहे की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त क्राईम रेट इतर भागामध्ये होत असेल, पण महाराष्ट्रामधला सगळ्यात क्राईम रेट कमी आहे तो कोकणामध्ये आहे. एक सन्मान महिलेला दिला जातो. गुन्हेगारी तर कमीच आहेच आहे, पण महिलांना सन्मान देत असताना अन्याय अत्याचाराच्या, हुंडाबळीच्या आणि त्याचबरोबर मुलीला जन्माला घालत असताना स्त्री गुणहत्याच्या विरोधात जाणारा हा कोकणवासी आहे. त्याच्यामुळे त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये नितांत आदर आहे की यांचं अनुकरण करावं अशा पद्धतीचे विचार समाजामध्ये रुजवण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून केला जातो. ते टोपणे खायचे असतात आणि या सगळ्यांमध्ये तिला तिचा संघर्ष चालू ठेवायचा असतो. कदाचित कपाळावरचं कुंकू, हातातल्या बांगड्या, गळ्यातलं मंगळसूत्र, पायातली जोडवी तिला जगण्याची ताकद देतील आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना विधवा प्रथाच्या विरोधात आवाज उठवायचा आहे. यासाठी मी माझ्या राज्य महिला आयोगाच्या वतीनं राज्य शासनाला शिफारस केली. ग्रामसभेमध्ये कलेक्टरांना पत्र पाठवलं आणि प्रत्येक ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेमध्ये विधवा प्रथाचा ठराव करावा म्हणून सूचना दिल्या. मला समाधान वाटतं, महाराष्ट्राने आतापर्यंत 5500 ग्रामपंचायतीने माझ्याकडे विधवा प्रथाचे ठराव पाठवले. तुम्हाला देखील विनंती करायची आहे, पूजाताई, आपणही रत्नागिरीमधून येत आहे, वेगवेगळ्या भागामधून आपण पुण्यात जरी आला असलात तरी आपण ज्या भागामधले आहात, ज्या ग्रामपंचायतीमधून येता त्या ठिकाणी आवर्जून विधवा प्रथाचे ठराव मान्य करून घ्यावेत आणि पुन्हा एकदा या माऊलीला जगण्याचा सन्मान द्यावा. कदाचित कपाळावरच्या कुंकाकडे बघून तिला जगण्याची ताकद येईल आणि ही ताकद आपण तिला देऊ. धार्मिक वासियांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. एका क्षणामध्ये आपण ही मागणी मान्य करत गेल्या 2 वर्षापासून पूर्णांगिनीसाठी आपण हा सन्मान सोहळा ठेवताय आणि पुन्हा एकदा तिला माणूस म्हणून जगण्याची क्षमता, एक संवेदना देताय, एक सन्मान देताय आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचं संविधान आपण पुढे घेऊन जात आहे. याबद्दल मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देते. आजच्या या कार्यक्रमामध्ये मी स्वतः राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून राज्य शासनाला शिफारस केली होती की तिच्या नावापुढे विधवा हा शब्द काढून टाका.
उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. अखिल कोकण युवक पुणे वर्धापन दिनानिमित्त आज कोकण भूषण पुरस्कार सोहळा आपण आयोजित केला आणि खूप तुम्ही गेले 8 वर्ष खूप चांगला कार्यक्रम आयोजित करत आहात. कारण नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त आज आपण कोकणवासी, रत्नागिरी जिल्हा असो, सिंधुदुर्ग असो किंवा रायगड असो, येथील सगळे लोक किती एक पिढ्या आज या पुणे शहरामध्ये आहेत आणि त्या अनुषंगाने तुम्ही आपले सगळे कोकणवासी एकत्र यावं हाच हेतू त्याच्या मागचा आहे आणि त्या दृष्टीने आजचा हा कार्यक्रम आहे. आणि विशेष ज्यांना कोकण भूषण पुरस्कार तुम्ही देता त्या आदरणीय दीपालीताई आणि विशेष राजेंद्रजी मोरे, खरं तर ह्या लोकांच्या कामाची दाद आपण सगळ्यांनी घेतली. तर मी असं म्हणेन की कुटुंबातल्या माणसाला आपण पहिला सन्मान दिला पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण कुटुंबातले म्हणून काही लोकांना आपण सन्मान देत असतो आणि ह्या दृष्टीने अनेक कार्यक्रम आपण आयोजित करतो. खरं तर मला पण इथे येण्याची संधी मिळाली, मला खूप बरं वाटलं की आज सगळे एका कुटुंबातले असे आपण सगळे इथे आहात. नोकरीनिमित्त आपण वेगवेगळ्या ठिकाणी असलो तरी कार्यक्रमानिमित्त एका कुटुंबातले आपण सगळे इथे गोविंदाने सगळे आहात आणि खूप चांगला आदर्श या कार्यक्रमानिमित्त आम्हालाही घेता येईल. कारण आज महिला म्हटलं की आणि कुटुंब म्हटलं की आपण गावापासून थोडे लांब आहोत, पण तरीही आपल्या गावाची नाळ कधी तुटलेली नाही. कारण तुम्ही काय म्हटलं तरी गणपती सीझनला आणि होळी सीझनला तुम्ही येतच असाल, पण हा कार्यक्रम तुम्ही जो घेतला ते पुढच्या पिढीसाठी एक आदर्श आहे. कारण प्रत्येक पिढीला आपली लोक किंवा आपल्या लोकांचा माहिती किंवा त्यांची आपुलकी निर्माण झाली पाहिजे आणि असाच हा कार्यक्रम तुम्ही आयोजित केला. त्या दृष्टीने आज हळदी कुंकाचाही कार्यक्रम आयोजित केला, कारण महिलांनाही त्याच्यात तुम्ही मोठा सन्मान दिला. कारण महिलांना सन्मान देणं ही प्रत्येक कार्यात खूप मोठं कार्य असेल असं मला वाटतं. रुपालीताईंनी अनेक मार्गदर्शन आपल्याला महिलांविषयी केलेलं आहे. कारण महिला म्हटलं की गृहिणी आहे, गृहिणी म्हटले की उंबरठ्यातला आत विकास करणारी महिला आहे, पण आज ती कुठेही कमी नाहीये. पण मला आवर्जून सांगावं असं वाटेल की व्यासपीठावरील सगळेच सन्मानित आहेत, कारण ह्या लोकांशिवाय आपण कुठलेही कार्य करू शकत नाही. असे सगळे आपले मार्गदर्शक आहेत. आणि सचिनबाईंचं तर मी विशेष धन्यवाद देईन की आजचा हा कार्यक्रम तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने आयोजित केला. वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक वर्षी होत असतं, पण तुम्ही सगळ्यांनी जबाबदारी घेऊन की आज माझ्या ह्या भागात कार्यक्रम झाला पाहिजे, त्या भागात कार्यक्रम झाला पाहिजे, म्हणजे सगळे एकजुटीने हा कार्यक्रम करत असता आणि हे एकजूट हे सगळ्यांसाठी खूप महत्वाचे आहे. अनेक कार्यक्रम तुम्ही घेतात, मुलांचा सत्कार समारंभ असतो, कारण मुलांचंही आपण कौतुक करत असतो. कारण कुटुंब म्हटलं की आपल्या मुलांनाही आपला आदर्श दिला पाहिजे, त्या दृष्टीने आपण राहिलं पाहिजे. आणि शेवटी हे सगळं कुटुंब आहे आणि कुटुंब जपण्याचं काम आज हे वरिष्ठ लोक करतायत आणि त्या दृष्टीने आपल्यालाही त्या माध्यमातून केलं पाहिजे. असे बरेचसे चांगले कार्यक्रम तुम्ही इथे आयोजित केलेत आणि ह्या कार्यक्रमासाठी मलाही येण्याची संधी मिळाली, कारण मला खूप आनंद झाला की काय बोलावं, कारण एवढा स्नेह तुम्ही जपण्याचं काम तुम्ही आज केलेलं आहे. हेच अपेक्षित आहे, कोणीतरी एक आपल्या पाठीशी असलं पाहिजे, तेव्हा आम्ही सगळे एकत्र येत असतो. आणि ज्यांचे आज तुम्ही सन्मान केलात, कारण ह्या आपल्या घरातल्याच आहेत. स्त्रीचा सन्मान करणं म्हणजे एक ह्या दैवी शक्ती, स्त्री शक्तीचा सन्मान आहे, तोही तुम्ही आज वेगवेगळ्या कार्यक्रमातून करत आहात. गेले 8 वर्ष हे वर्धापन दिनानिमित्त हे सगळे कार्यक्रम मलाही म्हणजे हा पहिलाच कार्यक्रम आहे. आदरणीय आमदार साहेब येणे अपेक्षित होतं, पण काही कारणानिमित्त नाही आले, पण त्या निमित्ताने मला इथं येण्याची संधी मिळाली. ते असते तर मला येणं शक्य झालं नसतं, कारण ही कुठेतरी खूप वर्षाने आपण हरवलो होतो असं मला वाटतं. कारण तुम्ही सगळे कोकणवासी म्हणजे, तर मला येतानाच वाटलं की वेळ होतोय, त्रास होतोय, हरकत नाही, पण माझ्या कुटुंबातील माणसं मला भेटतायत, हे मला खूप अभिमानाची गोष्ट आहे.
ज्ञानेश्वर तुकारामांना म्हणतात माऊली, सचिन रावांचं नाव घेते मी चांगली
पुरस्कार मिळालेला आहे, कसं वाटतं?
पुरस्कार भेटला त्याचा आनंदच आहे, कारण मी एक
सावली.
क्या बात है, जोरदार टाळ्या.
कोकणची कन्या आहे आणि कोकण भूषण पुरस्कार मला भेटला, यापेक्षा काही भाग्य माझं खूप मोठं आहे की मला हा पुरस्कार भेटलेला आहे. खरं म्हटलं तर अखिल युवा संघ पुणे शहर कोकणवासी यांचा आहे आणि ते दरवर्षी गेल्या 8 वर्षापासून हा
कुंकू लावते घसघशीत, हळद लावते किंचित, उमेशराव माझी पूर्वजन्माची संचित.
बऱ्यापैकी सर्वांचे हे काम करा, समोर समोर थोडं गेम खेळू नका.
संघटना ही अशी चांगली काम करत आहेत. त्यांचे इथे अनेक विविध कार्यक्रम होत असतात, पण असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सर्व लोकांना, बायकांची इतकी गर्दी असते आणि सर्व लोकांना ते आमंत्रण, पुण्यातील विविध इथले असलेली लोक इथे
खुर्च्यांवरती बसा. माझ्या जवळ असणारा मी तुमच्याजवळ इथे या, मागच्या
रमेश मोरे,
येतात. आपण बघितले की कोकणातील लोक इथे कामानिमित्त पुण्यात आलेली आहेत आणि आलेली लोक ही प्रत्येक ठिकाणी पुण्यात विखुरलेली आहेत
मागच्या इथे या. इथे तुमच्या मागच्या खुर्चीवर इथे पण बसा, इथे पण जागा आहे.
बाबाजी कदम, शंकर पांडुरंग खपणकर, संजय शेलार, रवींद्र जाधव, सुभाष भोसले,
आणि ती संघटित करण्यासाठी हे संघटना खूप मोठं काम करत आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की, आणि मी कोकणातील एक मुलगी आहे आणि
इथं आहे ना जागा, इथे या पुढे या.
संजय रघुनाथ कदम, नामदेव जाधव, लक्ष्मण सावंत, गणेश तुकाराम कदम, वसंत गंगाराम कदम, सुनील उत्तेकर, तुकाराम दादा उत्तेकर.
कोकणातील भूषण पुरस्कार भेटणं खूप महत्वाचं आहे, कारण आपण बघितलं की आम्ही पण कामानिमित्त इथे आलेलो आहोत कोकणातून आणि इथं आपलं प्रस्थान मांडायचं म्हटलं ना पुणे शहरात तर खूप कठीण आहे, पण त्यातून आम्ही पण त्या परिस्थितीतून जाऊन व्यवस्थित असं काही आम्ही नगरसेवक म्हणून काम करत आम्हाला खूप चांगले वाईट अनुभव आलेले आहेत.
त्याचप्रमाणे डायरी विभागाकडून रवींद्र शिवराम कदम, संजय फटकरे, मोहन रामचंद्र धुमक, सुरेश गोपाळ येडापले, गणेश गणपत घोलप, उमेश हनुमंत घाणेकर, विश्वनाथ भिकू कदम.
पण ते सुद्धा आम्ही पुढे लोकांसमोर मांडत असतो की आपण जेव्हा एखाद्या क्षेत्रात काम करत असतो तेव्हा काही सगळं चांगलं होत असतं असं काही नाही, तर सगळेच प्रसंग आपल्यावर येत असतात, त्या प्रसंगाला आपण सामोरे जायचं असतं आणि सामोरं गेल्यानंतर आपल्याला कळतं की माणूस कसा असतो, कशी परिस्थिती असते, त्यानंतर सर्व काही व्यवस्थित होत असतं.
पटकन मी ओके, खेळ एकदम सिंपल सोपा आहे. गाणं वाजल्यानंतर आपल्याला डान्स करायचा असा आलेला सांगा आपल्याला भूक लागली सगळ्यांना.
मी लोकांना एवढंच सांगेन की आपण जेव्हा एखाद्या हुद्द्यावर असतो, पदावर असतो, तेव्हा आपण चांगलं काम केलं तर लोक चांगलं वाहवा करतात.
कबड्डी कुस्ती खेळतो खेळायचं ना. चला, एकदम सोपा खेळ. काय झालं, पूर्वीच्या काळात आपण मोबाईल नव्हते, त्यामुळे आमची आजी आणि आई आम्हाला वेगवेगळ्या प्राण्यांचे आवाज करून त्या प्राण्यांची ओळख करून द्यायची.
जरा एखादी चूक झाली तर लोक नावच ठेवतात, परंतु त्यांच्याकडे लक्ष न देता आपलं काम आपण पुढे चालत ठेवायचं असतं.
आता काय झालं, मोबाईल या ठिकाणी मम्मी दिवसभर रील बघते. कुठलं रील बघते मम्मी?
धन्यवाद.
सचिन भाऊ उत्तेकर हे देखील आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहे. काय सांगाल दादा, आज तुम्ही अतिशय भव्य दिव्य असा कार्यक्रम घेतलेला आहे, यामध्ये पुरस्कार सोहळा देखील झाला आहे, हळदी कुंकू देखील झालेला आहे, काय सांगाल या कार्यक्रमाविषयी?
या कार्यक्रमाविषयी सांगायचं म्हणजे हा जो तुम्हाला भव्य दिवस सोहळा दिसतोय, या आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक, आम्ही त्यांना मोठे बंधू समजतो, किसनदादा भोसले साहेब आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे मावळे गोळा केले तसे आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमच्या संघटनेचे अध्यक्ष गणेश जाधव यांनी आमच्यासारखी पोरं सोरं गोळा करून ही संघटना 10 वर्ष स्थापन केल्यानंतर आज संघटना ट्रस्ट आहे. कागदोपत्री सगळं ऑडिट वगैरे सगळं क्लिअर ठेवलेलं आहे साहेबांनी. आणि जो काही आपला कोकण युवक कोकणातून समाजामध्ये येतोय पुण्यासारख्या शहरामध्ये, त्याला संघटित करायचं, त्याला मदत करायची, त्याला समाजामध्ये आणायचं काम हे आमची संघटना करते. हा आठवा वर्धापन दिन आहे. सर्व कोकणवासी बांधव बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत आणि आम्हाला जो आशीर्वाद दिलाय त्याबद्दल आम्ही सर्वांचे ऋणी आहोत.
खरं सांगायचं झालं तर हा कोकणवासियांचा जो कार्यक्रम आहे, हा आठवा वर्धापन दिन, हा स्नेह मेळावा जे आहे तुम्ही सर्वांनी पाहिला असेल. अतिशय उत्साहामध्ये आनंदाच्या वातावरणात सगळे समाज बांधव एकाच ठिकाणी एकत्र येऊन इतक्या उत्साहात साजरे करतात. खरं या भागाचा एक नागरिक म्हणून, या भागाचा एक सामाजिक काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून मला माझ्या सर्व कोकणवासीय बांधवांबद्दल एक आपुलकी आहे, एक आपुलकीचं नातं आहे. अतिशय प्रेमाची, जिव्हाळ्याची आणि आपल्या आपल्या वतीने आपल्या समाजासाठी, आमच्या या भागासाठी सतत कार्यरत असणारे हे आमचे कोकणवासी सर्व बांधव आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र येतात, आपल्या एकत्र येऊन सगळ्यांचा स्नेह मेळावा ठेवतात. आम्ही या भागाचे स्थानिक नागरिक म्हणून यांच्या कार्यक्रमामध्ये आमच्या सदैव शुभेच्छा आहे. इथून पुढच्या काळात मध्ये सुद्धा आम्ही सदैव या आमच्या बांधवांबरोबर सदैव राहू.
खरंच आज जेव्हा आठवा वर्धापन दिन हे कोकणवासीय संघ हा नेहमी आयोजित करत असतो. दरवर्षी आम्ही दोघ जण या कोकणवासीय संघाच्या मेळाव्यानिमित्त या कार्यक्रमाला उपस्थित राहत असतो आणि खास करून महिला भगिनी जास्तीत जास्त संख्येने असतात आणि त्यांच्या स्नेहा मेळावा आणि त्याबरोबरच हळदी कुंकाचा कार्यक्रम सुद्धा ते आपल्या खास माता भगिनींसाठी ठेवण्यात येतो. आणि आनंदाची गोष्ट आहे की एखादी महिला जर समजा ती जॉब करणारी असेल तर तिला दिवसभरातनं एखादा दिवस जर हळदी कुंकू असा सण आहे की तो महिलांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे की त्या निमित्ताने महिला भगिनी आवरून वगैरे सजून धजून त्या कार्यक्रमाला येतात आणि आपला सण उत्सव ह्या आपल्या मैत्रिणीबरोबर साजरा करतात. हे खूप आनंदाची गोष्ट आहे.
खरोखरच भरून आलं की मी पण कोकणातून येतो आणि कोकणातील एका छोट्या कार्यकर्त्याचा काय जो सन्मान झाला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे अखिल कोकण युवा मंचाचा. आणि असेच कार्यकर्ते, माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याचा जो सन्मान झाला त्यातून जी तरुण पिढी जी आहे त्यांनी पण त्यातून घेण्यासारखं आहे की सतत आपण समाजासाठी समाजाचं काहीतरी देणं लागतो. ह्या भावनेतून आपण जे काही करत राहू, फळाची अपेक्षा न करता निस्वार्थपणे समाजाची सेवा केली, त्याचं फळ हे अवश्य मिळतं, हे या आजच्या कार्यक्रमातून मला दिसून आलं.
आज मला फार आनंद होतो की माझा मित्र गरीब कुटुंबातला आज त्याला कोकण युवा संघटनेने कोकण पुरस्कार दिला, त्याबद्दल मी खरं म्हणजे गणेश जाधवांना खूप अभिनंदन करतो की त्यांनी एक गरीब घरातला आणि आता हुशार आणि योग्य वेळी पुरस्कार दिला. मलाही पुरस्कार दिला, आज 7-8 वर्षापूर्वी अण्णांना पहिला, त्याच्यानंतर मला पुरस्कार दिला आणि तो पुरस्कार आम्हाला अगदी थाटामाटात केला. तशाच पद्धतीने थाटामाटात आज ही पुरस्कार हे अध्यक्ष देतात, त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद. कोकणाचा आवाज या ठिकाणी जे देतात ते खरं म्हणजे हे गणेश जाधव आहे. हा कसला स्वार्थ नाही, व्यासपीठावर कोणाबरोबर फोटो नाही, व्यासपीठावर उतरताना फिरताना जो बिनस्वार्थी काम करणारा हा जो आमचा बांधव आहे त्याला खूप धन्यवाद. आणि आज रोजी सिगवण साहेब असू द्या, त्यांचे सर्व पदाधिकारी, सचिन उत्तेकर असू द्या, हे सर्व त्यांचे पदाधिकारी आज एवढ्या मोठ्या प्रमाणात आज इथं पूर्ण ग्रामीण भाग आणि पुण्यासारखा पुण्यातले ग्रामीण भागातले जे पुण्यामध्ये जे गावकरी आहेत त्याच्यामध्ये कोकणातला एक कमल फुललेला आहे. असे आमचे व्यक्तिमत्व इकडे आहेत. खूप खूप धन्यवाद.
हा जो आपला वर्धापन दिन आहे, 8वा वर्धापन दिन आहे कोकण युवा संघाचा. आमचे संघटनेचे अध्यक्ष आहेत, म्हणजे संस्थापक अध्यक्ष श्री गणेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे गेली 10 वर्ष काम करतोय. पण आम्ही 8 वर्ष झाले एका जोका म्हणजे संघटनेचं ऑडिट असू दे, ITR return file असू दे, धर्मादाय आयुक्ताकडे फायलिंग असू दे, असं आम्ही सगळे जे आहे म्हणजे ATG पण आम्ही ATG पण आता ऍप्लिकेशन केले आहे, ते पण आम्हाला संघटनेला मिळणार आहे. म्हणजे आमची संघटना म्हणजे जे कायदेशीर रित्या दृष्टिकोनातून पाहिजे आपल्या संघटनेसाठी ते सगळे कार्य करून सगळ्या कोकणवासी बांधवांना सगळं एकत्र करून आम्ही ही संघटना आणि कोकणवासियांच्या ह्याच्यातून कसा विकास होईल किंवा कोकणापर्यंत आपल्याला कसं पोहोचता येईल हे आमची संघटना काम करते. या आमच्या संघटनेला मोलाचं मार्गदर्शन आमचे अध्यक्ष, कार्यक्रम अध्यक्ष किसनजी जाधव, राजेंद्र मोरे सारखे हे सारथी आहेत आमचे, म्हणजे आम्हाला साथ देणारे सगळे लोक, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि मेन म्हणजे आमचे जे संघटनेचे सगळे पदाधिकारी आहेत, सगळे पदाधिकारी म्हणजे मी कोणाचं स्पेसिफिक नाव नाही घेणार, कारण जो तळागाळाचा कार्यकर्ता आहे तो सुद्धा म्हणजे मन लावून हा सगळा कार्यक्रम मला अगदी आवर्जून उपस्थित राहून कष्ट करतो. सगळे म्हणजे आपण जसं आपल्या घरातलं जसं लग्न कार्य असतं तसे एक जुटीने काम करतात, तसे आमच्या संघटनेमध्ये म्हणजे हेवेदावे अजिबात कोणाचे नसतात आणि पदासाठी कोणी हे केलेलं नसतात. बाकी संघटनेमध्ये तुम्ही पदासाठी तुम्ही विचार करा की आम्हाला पद पाहिजे म्हणून काम करतात, तसे आमच्या संघटनेमध्ये पदाची कोणी अपेक्षा करत नाही, निस्वार्थपणे हे काम करतात. म्हणून आम्ही हा 8वा वर्धापन आम्ही हा सक्सेसफुल हे साजरा करतोय.
आहे आमचं 8वं वर्ष आहे वर्धापन दिनाचं. आमचं बचत गट आहे, बचत गटमध्ये आमच्या 450 बायका आहेत. दर महिन्याला आम्ही बचत गट मीटिंग घेतो. 2 महिने आधीपासूनच आम्हाला म्हणजे ते एक आतुरता असते की आपला तो कार्यक्रम घ्यायचा आहे, तो पूर्णपर्यंत निभवायचा आहे. तो आम्ही म्हणजे सगळ्या बायका मिळून आम्ही सगळी चर्चा करतो, सगळे बायका मिळून आम्ही सगळं म्हणजे कोणी काय करायचं, कोणी काय कुठली जबाबदारी घ्यायची, सगळं आम्ही बायका बायकात मिळून सगळं नियोजन करतो आणि ते शेवटपर्यंत जसं कसं पार पडेल ह्याचंही आम्ही लक्ष घालतो.
आमचा हा कोकणातला 8वा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्ताने आम्ही सगळ्या सुवासिनींना वाण देतोच, पण त्याशिवाय आम्ही रुपालीताई चाकणकर यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या वर्षीपासून विधवा महिलांना देखील आम्ही सन्मान करण्यात आलेला आहे त्यांचा आणि त्यांना हळदी कुंकू देऊन त्यांचाही वाण देऊन सन्मान केलेला आहे.
आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही इथून पुढे चालणार आहे. त्यामुळे कोकणातील कुठलीही महिला नाराज होणार नाहीये. म्हणजे जी रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाची वाट बघत असते ती नाराज होत असते की हा दिवस कधी संपतोय, असं कुठल्याही महिलेला इथून पुढे नाराज होण्याची वेळ येणार नाही.
हा आमचा खूप हळदी कुंकवाचा वर्धमान दिन आठवा आहे. आम्ही गेले 2-3 महिने म्हणजे असं आम्ही याच्या मागेच लागलेलो असतो आणि ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही विविध कार्यक्रम घेतो. लहान मुलांसाठी नाही का डान्स बसवतो. मुली उत्सुक असतात की ह्यांचा कार्यक्रम कधी असतो आणि मुलं पण म्हणजे असं आम्ही नाचणार आम्ही नाचणार, म्हणजे त्यांना एक आतुर लागते की आपल्याला काहीतरी करायचं स्टेजवरती जाऊन. त्यामुळे मुलं पण सारखी आम्ही ताई भाग घेणार. आमच्या महिला आहेत, बऱ्याच महिला आहेत बचत गटातल्या, जसं का 300-400 महिला आहेत आमच्याकडे. आणि दर महिन्याच्या 10 तारखेला आमची एक बचत गटाची मिटिंग असते आणि कार्यक्रम जर जवळजवळ जसं महिना येईल ना तसं तसं सगळ्या महिला काय करायचं काय करायचं ह्याच्या म्हणजे हे असतं की सांगत आहे तुम्ही काय आपल्याला नियोजन करायचं कसं करायचं. आम्ही मग त्यामुळं पैठणी ठेवतो. लकी ड्रॉ मध्ये पैठणी असतात, सोन्याची नथ असते आणि प्लस मुलांना म्हणजे असं शिवकालीन खेळ ठेवतो, मर्दानी खेळ ठेवतो. त्यामुळे सगळ्यांनाच म्हणजे तो आवडतो, लहान मुलांना तर फारच आवडतो. आणि जसं की आता मर्दानी खेळ आणि पोवाडा वगैरे इथं साजरी करतात, तर बऱ्याच मुलांना त्याचं फार हे वाटतं की कधी म्हणजे आवड आहे त्यांना त्याची आणि त्यांना फार आवडतं ते बघ.
आठवा वर्धापन दिनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. गेल्या अनेक कार्यक्रमांना मी सहभागी झालेले आहे. नेहमी खूप चांगले कार्यक्रम यांच्या माध्यमातून घेतले जात असतात. आता जो रुपालीताईंनी सुचवल्याप्रमाणे पूर्णांगींचा जो सत्कार झाला तो खरंच कौतुकास्पद आहे. असे चांगले कार्यक्रम आपण नेहमी घेत जा. खरं पाहिलं तर शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी आपण इकडे आलेला असता, प्रामाणिकपणे कष्ट करून आपण इकडे आपला उदरनिर्वाह करत असता. अनेक लोकांशी आमचा संपर्क येत असतो. खरंच खूप प्रेमळ आणि कष्टाळू आपण सगळेजण आहात.